चंद्रपूर जिल्ह्यातील बाबा आमटे यांच्या प्रसिद्ध आनंदवनात एका विवाहितेची चाकून भोसकून निर्घृण हत्या करण्यात आली. आरती चंद्रवंशी असं मृत महिलेचं नाव असून या प्रकरणी चंद्रपूर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. मात्र आनंदवनातील अशा प्रकारची ही पहिलीच घटना ठरल्यानं मोठी खब उडाली होती.
ज्येष्ठ समाजसेवक बाबा आमटे यांचं चंद्रपूर जिल्ह्यात कुष्ठरोग्यांसाठी आनंदवन नावाचं ठिकाण आहे. या ठिकाणी अनेक सेवा प्रकल्प चालतात. याच ठिकाणी आरती चंद्रवंशी आपल्या आईवडिलांसोबत राहायची. आरतीचं लग्न दोन वर्षापूर्वी झालं होतं, मात्र काही कारणास्तव ती आपल्या आईवडिलांसोबत राहायची. घटनेच्या दिवशी तिचे आईवडील उपचारासाठी सेवाग्राम इथं गेले होते. रात्री घरी परत आल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीचा मृतदेह रक्तानं माखलेल्या अवस्थेत दिसून आला. ही माहिती तातडीनं पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी नेओमी साटम, पोलीस निरीक्षक अमोल काचोरे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. मात्र आनंदवनात यापूर्वी अशी घटना कधीही घडली नाही. हत्येच्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनीही घटनास्थळी पोहोचून संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. या घटनेमुळे आनंदवन कुटुंबालाही मोठा धक्का बसला आहे. तर दुसरीकडे या प्रकरणाचा तपास करणाऱ्या पोलीस पथकानं वरोरा इथून समाधान माळी नावाच्या तरुणाला अटक केली आहे.